मुक्ताबाई रामचंद्र भुरके.
आता घासा फक्त, तुम्हाला काय फरक पडतोय ते पहा.
तुम्हाला काय त्रास होता?
मला त्रास म्हणजे अंगाची आग, डोक्याची आग, अर्धा आडंग पुरं दुखत गेलं.
हां.
जेवण जात गेलं नाही.
कुठं शीर दबली होती तुमची?
या मानेत गॅप.
मानेची शीर दबली होती, गॅप होता.
गॅप होता, या अर्ध डोकं लय दुखत गेलं.
अच्छा, काय सांगितलं होतं डॉक्टरने, ऑपरेशन?
नाही, शीर दबले, मानेत गॅप आहे म्हणजे.
हां.
आणि हे कमरेत शीर दबले, दबायले.
अच्छा, कमरेची विशेष दबायली. तर ऑपरेशन वगैरे काही सांगितलं होतं?
नाही, सध्या ऑपरेशन नाही, मात्र गोळ्या घ्या म्हणजे गोळ्या घेतल्या तर काहीच फरक पडला नाही.
फरकच पडणार. किती वर्षापासून होत आहे?
समजा 15 महिने झाले.
15 महिने झालं. तर तुम्ही काय काय औषध घेतलं याच्यावर इकडून?
या औषध घेतलं, एक वाटत. हा, हे एक होतं.
अच्छा, तर किती किती बरं वाटायला तुम्हाला आता?
समजा आठाने कमी झालं रुपये.
50% कमी झालं?
हा, एका महिन्यात.
Very good.
एका महिन्यात फक्त. अच्छा, म्हणजे 100% तुम्ही क्लिअर होणार आहात आता. आता बसायला यायले, उठायला यायले, आग वगैरे आग काहीच नाही ना?
आग नाही.
आग 100% बरी झाली?
आग सगळी कमी झाली.
सगळीच कमी झाली.
हा, फक्त आता राहिली मान.
हा.
छाती, या कमरत राहिली.
बस तेवढंच राहील.
या कमरेत राहिली.
अच्छा, चालता वगैरे आले, बसता यायले, उठता यायले? पहिले बसता येईना गेलं ना?
बसावं लागलं पण त्रास होऊ लागला.
आता?
या आडंगावर झोपायचं.
आता?
आता फक्त मानत त्रास आहे.
नाही नाही, झोपायला आले या आडंग. अच्छा, आणि बसायला आले, उठायला आले?
हो.
बसून दाखवा बरं.
गुडघे गुडघे दुखत होते का?
गुडघे नाही, फक्त एकच हे दुखत गेलं.
बसून दाखवा बरं, बसता यायले का?
हो, एकच गुडघा दुखत होता काय?
नाही, बसता येते, उठता येते.
उठून बसून दाखवा बरं.
आता हात सोडून उठायला लागले तुम्ही?
हो.
अरे
अरे वा.
Very good.
जबरदस्त रिझल्ट.
फक्त एका महिन्यामध्ये ना, हे हेल्दी अमृत आहार घेतल्यामुळं.
ते घेतलं का तुम्ही?
दुसरी एक बॉटल आहे. अच्छा, ठीक आहे.
बरं.
हा, हे आहे.
एवढा जबरदस्त रिझल्ट आला, काय सांगू इच्छिता वसमतकरांना, जे लोक परेशान
आम्हाला दुखायला म्हणून आम्ही आलो. आम्हाला का घ्यावं काही?
मी नेलं, मला फरक पडला.
मला गुडघे दुखायले, मी घेऊ का?
घ्यायचं.
बरं.
हा, घ्यायचं.
तुमचं राहिल्यावर मला घ्यायला हरकत नाही.
हा, एक दिवशी एक गोळ्याची बाटली एक आहे.